भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज या परिवर्तन मेळाव्यासाठी आपल्या महानगरचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, आदरणीय अतुल भाऊ, सुरेश भाऊ, नूरबाई, जाकीरभाई, आशिषभाई, चंदू अण्णा, नीतूताई, मंदाताई, सर्व रवी आप्पा आहे, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व सागरदादा आहे, इथे वाणी साहेब आहे, मीडियावाले आहेत, सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं सर्वच सुरेश भाऊनी, जाकीरभाईनी, अतुल भाऊनी आणि आपले महाराष्ट्र दीपक भाऊनी आपल्याला मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा आपल्याला विनंती करी आलेलो आहे की आज परिवर्तन मेळाव्यामध्ये जे जाकीर भाईंचं परिवर्तन झालेलं आहे, मी मनोपूर्वक सर्वांचं स्वागत करतो. आज इथे म्हणजे रवी आप्पांनी प्रवेश केला, भुईवाड्यातील कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, सर्वांचं मनोपूर्वक स्वागत करतो. आणि तुम्ही अशा पक्षाचे कार्यकर्ते झालाय जाकीर भाई की त्या पूर्ण जगामध्ये एक नंबर पक्ष भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि ह्या पक्षाचं महत्त्व काय माहिती आहे? या पक्षाचं मी सर्व आमचे सर्व आमचे मुस्लिम बांधव बी असतील त्यांनाही विनंती करेन की पहिले समजून घ्या, कारण जोपर्यंत आम्ही समजून घेत नाही तोपर्यंत आम्हाला कळणार नाही. बऱ्याच वेळेला कोणीतरी अफवावरती आम्ही जातो. भारतीय जनता पार्टी, भारत म्हणजे काय? देश. पहिली प्रायोरिटी काय? देशासाठी, दुसरी जनता समाजासाठी, तिसरा पक्ष आणि चौथा मग मी. भारतीय जनता पार्टी म्हणजे पहिली प्रायोरिटी देशासाठी, दुसरी समाजासाठी, तिसरा पक्ष आणि चौथा मग मी. या विचाराची भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. आणि दुसरा या पक्षाचं विजन काय? घराणेशाही नाहीये. तुम्ही दुसऱ्या पक्षांमध्ये जा, गांधी काँग्रेस कुठे येऊन थांबते? गांधी नाव आलं का थांबली काँग्रेस? शरद पवार राष्ट्रवादी, कोणाचं नाव आले का थांबली? पवार आले का थांबली? ठाकरे शिवसेना आलं, ठाकरे नाव की थांबलं. पण भारतीय जनता पार्टी कुठे नाही चहा विकणारा पंतप्रधान होऊ शकतो, फक्त हे भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. इथे कुठेही घराणेशाही नाहीये. तुम्ही इतिहास बघा तुम्ही की असं कधी झालं नाही की भाऊ घराणेशाहीचा आला, याचा मुलगा झाला, त्याचा मुलगा झाला, इथे घराणेशाही नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी दुसऱ्या पक्षापेक्षा वेगळा पक्ष आहे. म्हणून आपण जुळलात. जाकीर भाई आपल्या सर्वांचं मनोपूर्वक स्वागत करतो, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं. आणि जसं विकासाचा मुद्दा सांगितला जाकीर भाईंनी, दीपक भाऊने, सुरेश भाऊने, खरं भारतीय जनता पार्टीचं जे विजन आहे की सर्वात पहिले सेवा, की आम्हाला या जनतेची सेवा करायची. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे काय म्हणतात, मी जरी पंतप्रधान असलो तरी मी या जनतेचा सेवक आहे. आणि कार्यकर्ते सुद्धा आम्ही म्हणतो की आम्ही या जनतेचे सेवक आहोत, की सर्वात आम्हाला पहिले काय करायचं असेल तर या जनतेची सेवा, सेवेतून सत्ता आणि सत्तेतून परत सेवा काय करता येईल हे विजन भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि या माध्यमातून आपल्या वार्डाचा विकास करत असताना नक्कीच आम्ही होईल तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मग पिंपळातला असेल, आजूबाजूचा परिसर असेल, आपल्यातला असेल, आपल्या अल्पसंख्याकचा निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. नूरबाईच्या भागातील निधी मंजूर झालेला आहे. काही टेक्निकल कामामुळे फक्त कागदाच्या त्रुटीमुळे राहिलेला आहे, पण हा निधी मला वाटतं मंजूर झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जाकीर भाईने सांगितलं तसं राहिलेले काम शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आपल्या काही घरांच्या टॉयलेट चोकअप झाल्या होत्या, मला काही लोक आले, आपल्या सर्व नगरसेवकांनी, जाकीर भाई, सुरेश भाऊ, अतुल भाईने सर्वांनी सांगितलं आणि त्याचं सुद्धा टेंडर प्रोसेस झालेली आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे. बाजूला आपल्याला पाईपलाईन टाकायची, परवाच आम्ही आयुक्ताला पत्र दिलेलं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर ते काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण आयत्या पिठावरती रेघा ओढणारे काही लोक असतात आणि मला वाटतं ते येतील जातील, पण सत्य हे आपल्या समोर येईल की काम कोण करतंय हे आपल्या समोर नक्की आल्याशिवाय राहणार नाही, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. राहिलेला जो विकास असेल तो नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आम्ही कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला राजकारण विकासाचं करायचंय. मागे काय झालं त्याच्यावरती बोलणार नाही. दोन हजार चौदा नंतर काय घडलं आणि काय करू शकलो, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारने, केंद्रातल्या सरकारने काय केलं ते आम्ही आपला सेवक म्हणून आपल्या समोर मांडण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न करणार आहे. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकार आलं, राज्यात देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री झाले, केंद्रात मोदी साहेब पंतप्रधान झाले. तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. सर्वात पहिले आम्ही काही काम करू शकलो तर जळगाव महापालिका कर्जमुक्त करू शकलो. जे तुम्ही महापालिकेचे कर्मचारी असतील त्यांना विचारा, तीन तीन महिने पगार होत नव्हती, साडेचारशे कोटी रुपये कर्ज होतं. ते साडेचारशे कोटी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, नामदार गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वात त्यावेळेला दिल्लीला दोन वेळेस देवेंद्र भाऊ माझ्या बरोबर आले आणि ते कर्ज अडीचशे रुपये वन टाइम सेटलमेंट केली आणि ते कर्ज आम्ही राज्य सरकारने अडीचशे रुपये वन टाइम भरलं, त्याच्यातून सव्वाशे कोटी रुपये एका वेळेला माफ केले आणि राहिलेले सव्वाशे कोटीचे हप्ते पाडून दिले आणि जेडीसी बँकचं कर्ज होतं तेही नील केलं. हे राजू मामा सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये आपण महापालिकेत मागा की कर्ज कोणी नील केलं आणि केव्हा केलं, हे मी का तो भाषणात ते सांगत आपण कायद्यातून मागू शकतो याची विनंती करतो. मित्रांनो, शिवाजीनगरचा ब्रिज दोन हजारला मुदत संपली होती. दोन हजार तर दोन हजार चौदा ब्रिटिश सरकारने पत्र दिलं की याची मुदत संपलेली आहे, याची जबाबदारी तुमची राहील. पत्र आलेलं आहे महापालिकेत, तुम्हाला जाऊन महापालिकेत तुम्ही चौकशी करू शकतात. आमचं सरकार आलं महायुतीचं, त्यावेळेला चंद्रकांत दादा पीडब्ल्यू मिनिस्टर पस्तीस कोटी रुपये शिवाजीनगरच्या ब्रिजला दिले. शिवाजीनगर आम्ही ब्रिज पूर्ण करू शकलो. पिंपराळा ब्रिज आपण येता आता पिंपराळाचे बरेच लोक तिकडनं वापरता. मुंबई लाईन आणि सुरत लाईन याच्यावरती दोन हजार एकोणावीसचं जे सरकार गेलं, सरकारच्या शेवटच्या मीटिंग मध्ये जवळजवळ पंच्याण्णव कोटी रुपये निधी आम्ही त्यावेळेला शेवटच्या याला मीटिंग मध्ये टाकला आणि आज तो ब्रिज झालेला आहे. आसोद्याचा ब्रिज असेल त्यावेळेस सुद्धा पालकमंत्र्यांनी मदत केली, आसोद्याचा ब्रिज झालेला आहे. शिव कॉलेजला ब्रिजचं भूमिपूजन झालेलं आहे, काम चालू आहे. समांतर रस्ते पाहिले असेल तर ऐंशी टक्के त्याचे कामं झालेली आहेत आणि बायपास आपण सुरू झालेला आहे. कोणी गेला असाल तर गडकरी साहेब केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून बायपास सुरू झालेला आहे. मित्रांनो, नवीन एमआयडीसीचं नोटिफिकेशन निघालेलं आहे, <clears throat> तुम्ही तिथे चिंचोलीला जाऊन बघा, शेतकऱ्यांना नोटीस आलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं जवळजवळ सर्व भरीव कामं झालेले आहेत. काही ठिकाणी जळगाव शहरातले जवळजवळ साठ टक्के रस्ते झालेले आहेत, चाळीस टक्के जे रस्ते राहिलेले आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. एक शंभर आणि सत्तर एकशे सत्तर कोटीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे ठेवलेला आहे, तो येणाऱ्या काळामध्ये लवकरच मंजूर होईल आणि राहिलेले कामं मला वाटतं आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आपल्या आशीर्वादामुळे. म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे की आपण सर्वांनी आतापर्यंत आम्हाला आशीर्वाद दिले, असेच आशीर्वाद आपल्यावरती राहू द्यावे. केंद्रात आपण पहिलं इंजन जोडलं, राज्यात आपण दुसरं इंजन जोडलं, आता महापालिकेचं तिसरं इंजन आपल्याला जोडायचं आहे. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आज ही सरकार असली आपल्या आशीर्वादाने तर मला वाटतं राहिलेला नक्कीच विकास होणार आहे. खरं मागच्या वेळेला जाकीर भाईची गाडी मागच्या वेळेला चुकली, कारण मागच्या वेळेला ठरलं होतं, पण काय झालं माहिती आहे का? मी सर्वांना एक उदाहरण देऊन सांगतो की एक बकरी आणि शेर एका तलावावरती पाणी पित होते आणि पाणी पित असताना वरतून घार चालली होती जाकीरभाई. त्या घारने पाहिलं की चला बकरी आणि वाघ कस काय पाणी पितो एका याच्यावरती, त्याला आश्चर्य वाटलं. त्या घारने त्या बकरीकडे गेले आणि विचारलं की बकरी तर हे कसं आहे, तू वाघ आणि बकरी कसे पाणी पिऊ शकतात? तर ती बकरी म्हणते की या वाघाची आई वारली होती, त्यावेळेला हे दूध पाजलं मी आणि त्या वाघाने ती दुधाची राख ठेवली आणि म्हणून आम्ही एका वेळेला पाणी पिऊ शकतो हे सांगितलं. घारला पण असं वाटलं की मी पण काही केलं पाहिजे, बकरीने केलं तसं मी पण काही केलं पाहिजे, मी काहीतरी उपकार केले पाहिजे. मग ते घार पाहते मी कोणावरती उपकार करावं, तर घार वरतून पाहता असताना उंदीराचे छोटे छोटे पिल्ले होते, थंडीचा वेळ होता, तिला वाटतं या पिल्लांना कुठेतरी थंडी वाजते, यांना ऊब दिली पाहिजे आपण. आणि ते घार त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना अशी पंखाखाली घेते आणि मग पंखाखाली घेतल्यानंतर ते उंदीर सकाळी पाहतात तर ते पंख उंदराने सर्व पंख कतरून टाकलेले असतात. त्या घारला काही उडता येत नाही पंख उडल्यामुळे. ती चालत चालत त्या बकरीकडे जाते, म्हणजे बकरी ताई, मी तर तुझ्यासारखं करायला गेली, पण त्यांनी माझे तर पंखच कापले, कुतरून टाकले. तर त्यावेळेला ते बकरी म्हणते, मी वाघाशी दोस्ती केली, उंदरांशी केली नाही. जाकीर भाई, तुम्ही आता वाघाशी मैत्री केलेली आहे, मागची जी चूक झाली ती आता सुधारलेली आहे. म्हणून तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं नक्कीच आपण सर्व जनता आम्हाला आशीर्वाद देईल. मी खरं आपल्याला नम्रपणे सांगेल की आपण बऱ्याच वेळेला राजकारण आलं तर जातीपातीचं राजकारण होतं, पण ह्या माध्यमातून <clears throat> मी असं म्हणेल की मैं हिंदू हूँ, तू मुसलमान है, हम दोनों इंसान है. तू मेरा गीता पढ़ ले, मैं तेरा कुरान पढ़ लूं, दोस्त हमारे तो एक ही अरमान है कि सारा हिंदुस्तान एक ही थाली में खाना खाए, यही हमारा अरमान है. या माध्यमातून आपण मला वाटतं सर्वजण जातीपातीच्या राजकारणाकडे पाहून आम्हाला मदत कोण करतं? मित्रांनो, मी आपल्याला दाव्याने सांगेल, ज्या ज्या वेळेला केंद्राची राज्याची योजना येतात त्यावेळेला माझ्या ऑफिसला येऊन बघा, गिरीश भाऊच्या ऑफिसला येऊन बघा, असं कुठे जातीभेद होत नाही. मी रोज आधार कार्डावरती कमीत कमी पन्नास सह्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या आधार कार्डावरती करतो. माझ्याकडे लाडकी बहीणमध्ये बघा, भांडे वाटण्यामध्ये बघा, जवळजवळ तीस टक्के वीस टक्के आमच्या मुस्लिम भगिनी असतात तिथे घेण्यासाठी. जर मित्रांनो आम्ही जर राजकारणाच्या मध्ये जर करायचं असतं तर योजनेमध्ये झालं नसतं. जर सरकार आपल्याला वाटताना जातपात करत नाही तर राजकारण आल्यावर का आपण जातपात करतो? कोणी सांगावं मला योजनेमध्ये की लाडकी बहीणमध्ये मला लाभ मिळाला नाही, भांड्यामध्ये मला लाभ मिळाला नाही किंवा धान्य मला मिळालं नाही. एकाने तरी प्रूफ करून द्यावं की मी मुस्लिम म्हणून मला काही मिळालं नाही. असं जर कोणी प्रूफ करून देईल तर मी राजीनामा देऊन टाकेल माझा आमदारकीचा. जर आम्ही केंद्र आणि राज्याच्या योजना देताना आम्ही भेदभाव करत नाही तर मला वाटतं हे काँग्रेसवाले, हे उबाटावाले उद्या येतील आणि जातीचं राजकारण करतील. उद्या सांगतील तुम्हाला की जातीपातीचं राजकारण करू नका. पण मी नम्रपणे सांगेल की भारतीय जनता पार्टी महायुती ही सेवक म्हणून आपलं काम करते. कोणत्याही गोष्टीला मला वाटतं आमचं भूमिका असते की जनतेची सेवा व्हावं, अंत्योदय. जे स्वप्न भारतीय जनता पार्टीने पाहिलं की अंत्योदय या समाजाला शेवटचा घटक म्हणजे असं म्हटलं जातं, पद का अंतिम चिन्ह नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज लिए आगे बढ़ते जाना. सर्व समाजाला घेऊन पुढे चालण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची राहिलेली आहे.
या सर्व योजनेच्या माध्यमातून आम्हाला या दारिद्र्य नारायणाचं कसं पुढे करता येईल, आम्हाला या अंत्योदयाच्या शेवटच्या घटकापर्यंत कशी मदत करता येईल, त्याचं स्वतःचं घर कसं होईल, त्याला धान्य कसं मिळेल, त्याला आयुष्यमान भारत कार्ड कसं मिळेल, या सर्व योजनेच्या माध्यमातून आम्ही आपला सेवक म्हणून मला वाटतं काम करण्याची आमची भूमिका असेल. आम्ही सर्व आमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जातीच्या पलीकडे जाऊन फक्त आम्ही तुमचे सेवक आहोत जनतेचे. मला वाटतं ज्या वेळेला निवडून गेल्यानंतर आमच्यासाठी जात हा विषय नसतो. राजकारणामध्ये जे कमकुवत लोक असतात ते जातीचा उपयोग घेतात, पण मला वाटतं आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागतो, विकासाच्या मुद्द्यावरती लोकांकडे जातो. म्हणून आमच्या सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून आमची भूमिका राहील की राहिलेला विकास पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असेल. युवकांना मुद्रा लोनच्या माध्यमातून काय मदत करण्याची भूमिका असेल, सर्व गोष्टीच्या माध्यमातून मला वाटतं आमचे प्रयत्न असतील. मी बघत असाल तुम्ही, आम्ही अल्पसंख्यांच्या कब्रस्तानसाठी सुद्धा निधी दिलेला आहे. म्हणजे आम्ही सांगायचं तात्पर्य, आम्ही त्यावेळेला जातपात पाहत नाही, कारण आमच्याकडे जो व्यक्ती येईल त्याला मदत करण्याची सरळ हाताने आमची भूमिका असते. त्याच्यामुळे आपण आता येणाऱ्या निवडणुकामध्ये जातपात बघू नका. जो विकास करेल त्याच्या पाठीमागे उभे राहा. तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, तुमच्या सुखादुःखामध्ये कोण येतो, तुमचा विकास कोण करतं. आणि मित्रांनो, हे जे मी बोललोय ना, हे राजू मामा म्हणून जरी ऐकलं असेल, माहिती अधिकार तुमचा स्वतःचा अधिकार आहे. तुम्ही उद्या जाऊन महापालिकेमध्ये विचारू शकता की माहितीच्या अधिकारमध्ये जळगाव शहराचे किती रस्ते झाले, जळगाव शहरात किती निधी आला, दोन हजार चौदा नंतर काय बदल झाला, हे तुम्ही माहिती अधिकारमध्ये मागवू शकता. आणि ज्या वेळेला मी जे सांगितलं याच्यातलं काही खोटं असेल तो कागद आणा आणि माझ्या तोंडावर मारून फेका की राजू मामा तुम्ही खोटं बोलले. याच्यातलं एक जरी गोष्ट खोटी असेल तो कागद माझ्या तोंडावरती मारा, किंवा तुम्ही माझ्या तोंडाला काळं जरी लावलं तरी चालेल, मी तुमचं स्वागत करेल. पण मित्रांनो, आमची तळमळ असते प्रामाणिकपणे काम करण्याची. उद्या आम्ही थोडंसं वाईट बोलू, वाईट वाटेल, पण जे आहे ते सत्य मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार. आणि लोकांसमोर मतं मांडताना उद्या निवडून आल्यानंतर तुमच्या समोर येताना आम्हाला खाणी माल घालण्याची वेळ येणार नाही की राजू मामा तुम्ही खोटं बोलले, खोटं मतं मागितले, खोटा विकास केला, ही सांगण्याची वेळ नाही. जे राहिलंय ते आम्ही कबूल करतो. रस्त्यांच्या ठिकाणी काही राहिलेलं आहे त्याची दिलगिरी व्यक्त करतो. काही कामं राहिले असतील त्याच्याबद्दल आपली माफी मागतो. पण जे राहिलंय ते कबूल करू आम्ही की काही कामं राहिलेली आहेत. आम्ही म्हणत नाही शंभर टक्के सर्व कामं झाली, काही कामं राहिलेली याची जाणीव आम्हाला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण येणाऱ्या काळामध्ये राहिलेले कामं शंभर टक्के पूर्ण करू. आपण सुज्ञ नागरिक आहात, जळगावकरांचे ज्येष्ठ नागरिक आहात.
तुम्ही पाहिलं असेल आकाश खूप फाटलेलं होतं, एक एक टाका मारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच प्रयत्न आमचे असतील. म्हणून आपण सर्वांचा साथ, आम्हाला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची नक्कीच अपेक्षा आहे, म्हणून असेच आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यावे ही सर्वांना नम्रपणे विनंती करतो. पुन्हा आपण भेटू. आपल्याला काही शंका असल्या तुम्ही हक्काने आम्हाला बोलवा, काही असं होत असेल तिथे आम्ही आपलं म्हणणं ऐकून घेऊ, ते सुधारण्याचा प्रयत्न करू, काही विकास राहिला असेल त्याचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज आलो भाषण केलं असं होणार नाही, परत आपल्याकडे येऊ. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हक्काने आम्हाला बोलवा, फोन करा, फक्त वेळ द्या किंवा उद्या या, जसं आम्ही कुठे असतो काही कामात, जेवढा वेळ द्या तेवढे आमचे नगरसेवक आम्ही सर्व येऊन मला वाटतं तुमच्या समस्याचं निवारण करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार. म्हणून सर्वांना सांगेल की जातीपातीच्या पलीकडे तुम्ही हुडको जरी असेल, आपले घरं छोटं असतील, याचा मला वाटतं थोडंसं कमीपणा समजू नका, पण एकमेव पिंप्राळा हुडको असं आहे इथे मुस्लिम, बौद्ध, हिंदू सर्व एका समाज एका जुटीने राहता. मला वाटतं ही एकमेव अशी वस्तू आहे की सर्व जाती पंथाचे लोक इथे राहतात. मला वाटतं ही आपली गौरवाची गोष्ट आहे. म्हणून आता इथे आपण ईद असेल, दिवाळी असेल का आंबेडकर जयंती असेल, हे तिघी उत्सव आपल्या इथे मोठ्या प्रमाणात होता आणि एका एका भाईचाऱ्याने होतात. म्हणून मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुन्हा आपल्याला भेटण्यासाठी लवकरात लवकर आम्ही येऊ. आपले काही कामं असले तर नक्की आम्हाला सांगा, पूर्ण करण्याचा आमचा नक्की प्रयत्न असेल. सर्व जाकीर भाई, सर्व नगरसेवकांना विनंती करेल की आपण सुद्धा मला वाटतं राहिलेल्या कामाचा पाठपुरावा करून नक्कीच शेवट जनतेशी मी परत सांगेल, मी माझा राजकारणाचा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो की पंचवीस वर्षात सर्वच कामं करू शकलो का नाही, काही कामं झालं, काही राहिलेली आहेत, पण तुम्ही जनतेशी संवाद साधा, जनता म्हणेल ते जे जा ऐका, करण्याचा प्रयत्न करा, तरी जनतेला वाटतं की बाबा माझं ऐकून घेतलं, मला भेटायला आला, याच्यात सुद्धा जनतेला समाधान असतं. फक्त जनतेशी संवाद साधा, जनतेशी संपर्कात राहा. आणि एकमेव भारतीय जनता पार्टी असे की आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की जनतेचे संवाद साधतो. बेटी बचाव असेल, स्वच्छता अभियान असेल, गाव चलो असेल, घर चालो अभियान असेल, वेगवेगळ्या वृक्ष लागवडीच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संपर्क साधतो. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीचं समाधान आहे की फक्त निवडणुका आल्याने मतं मागायला आलो असं नाही, प्रत्येक वेगवेगळ्या कारणासाठी आपल्याशी संवाद साधला जातो. याचंच कारण असं आहे की तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्हाला मदत होते. आणि मी हेच सांगेल की आज भारत देश या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे जो दोन हजार चौदाला नवव्या क्रमांकावर होता, तो आता आता चौथ्या क्रमांकावरती आलेला आहे आर्थिक व्यवस्थेमध्ये, आणि मार्च नंतर तिसऱ्या क्रमांकावरती येणार आहे. जी अमेरिका मोदी साहेबांना व्हिसा देत नव्हती त्या अमेरिकेने सुद्धा घुटणे टेकलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल दोन दिवसापूर्वी की जो अमेरिकेचा प्रेसिडेंट म्हणतो की मला भारतामध्ये यायचंय. मला वाटतं हा देश आपला विकसित होतोय. या विकसित भारतामध्ये तुमचं आमचं सर्वांचं योगदान राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण या भारताला विकसित भारतासाठी, आत्मनिर्भर भारत करण्यासाठी स्वतःचं सर्वांनी योगदान द्यावा असं सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांनी स्वदेशी वस्तू जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करा, विदेशी वस्तू टाळण्याचा प्रयत्न करा. कारण स्वदेशी म्हणून मला वाटतं, मी भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्य की जास्तीत जास्त माझ्या भारतात बनणाऱ्या वस्तूला मी प्राधान्य देईल, हा संकल्प मला वाटतं आज करूया. आणि सर्व कार्यकर्त्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.